मागील पाच ते सहा दिवसापासून रिसोड शहरासह तालुक्यात पाऊस न आल्याने वातावरणात बदल होऊन उकाडा निर्माण झाला होता. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक उकाड्याने त्रस्त झाले होते. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी साडे अकरा वाजता रिसोड शहरासह तालुक्यातील बहर जहागीर, मांडवा, कुरा, जवळा, मोहजाबंदी व इतर भागात अचानक पावसाला सुरुवात झाल्याने वातावरणातील उकाडा काही प्रमाणात कमी झाला. शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील कामं आटोपली असल्याने शेतकरी समाधानी झाला, तर अचानक सुरू झालेल्या पावसामुळे शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांची एकच तारांबळ उडाली. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे रिसोड शहरातील महत्त्वाच्या मार्गावर पाणी साचले असून शहरातील अंतर्गत भागातील नाल्या या भरून वाहत असल्याचं चित्र पाहावयास मिळाले. रिसोड तालुक्यात सोयाबीन, कापूस, मूग, उडीद व हळद पिके बहरली असून त्या पिकांना पावसाची नितांत गरज असल्याने व मागील पाच ते सहा दिवसापासून पावसाने दडी मारल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला होता. परंतु आज अचानक सुरू झालेल्या पावसामुळे शेतकरी सुखावला असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.